दिंडोरी तालुक्यातील कसबे वणीपासून वणी सापुतारा महामार्गावर वणी महाविद्यालय ते देवनदी पुलापर्यंत गतिरोधक रस्त्यावर नसल्याने भरधाव वेगात येणाऱ्या वाहनांमुळे अनेक छोटे मोठे अपघात नेहमीच घडत असतात. तसेच पायी चालणाऱ्या लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. सदरची वाहने राज्य मार्गावरील जाणारी येणारी वाहने भरधाव वेगाने जात येत असतात. वणी महाविद्यालय ते देवनदी पुरा पुलावरील दरम्यान रस्त्यावर गतिरोधक बसवावे याकरिता ग्रामपंचायत कसबे वणी तसेच वणी पोलीस ठाणे यांना मानव सेवा संस्थांचे संस्थापक अध्यक्ष आणि दिंडोरी न्यायालयातील ॲडव्होकेट एफ डी पठाण यांनी निवेदन दिले. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांना लेखी निवेदन दिलेले असून अद्याप पावतो गतिरोधक बसवण्याची दखल घेतली नाही.
दिवसाचा विषय सोडा, रात्री सुद्धा येणारी वाहने त्याच्यापेक्षा दुपटीने त्या ठिकाणी वेगाने जात असतात. अशा परिस्थितीमध्ये सदरच्या एका सामाजिक भावनेतून मी मानवसेवा या संस्था या संस्थातर्फे एक संस्थापक अध्यक्ष या नात्याने लेखी निवेदन मी माननीय पोलीस निरीक्षक साहेब वणी पोलीस स्टेशन तसेच ग्रामविकास अधिकारी कसबे वणी ग्रामपंचायत, त्याच पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा विषय असल्याने उप अभियंता दिंडोरी यांना सुद्धा त्या ठिकाणी मी लेखी असं निवेदन पाठवलं आहे आणि सदरची जी वस्तुस्थिती त्या ठिकाणी मी त्यांना सांगितली आहे. परंतु अशा परिस्थितीत आता बराच काळ होऊन देखील त्या ठिकाणी अद्याप पोहतो त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. त्याकरिताच मी आप त्याकरिताच मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमाने पुन्हा न्यूज चॅनलच्या माध्यमाने पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचे त्या ठिकाणी प्रशासनाचे या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमाने सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी सदरच्या गतिरोधकासाठी जरूर प्रयत्न करावे.
सदरच्या ठिकाणी वाहने भरधाव वेगाने जात येत असल्याने मोठ्या अपघाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एनसीएन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.